एकोणीस वीस समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न डॅश मैदानावरती.
नमस्कार मंडळी, मी शैली मिस्टर एस एम Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आता मी असे नांदगावात, जरा पाठीमागे गाडीची चेन पडली आहे, ती सारखी करता रिपेरिंग. आणि हैना जाणार मी कणकवली. कणकवली सिद्धू इलो काल आणि त्यांची टीम कबड्डी खेळासाठी स्वस्तिक म्हणून, तर त्यांच्यासोबत आता जाणार आहे मी. तर आता तिकडे कणकवली जाणार, सिद्धू घेऊन येणार. आणि मंडळी, रात्री कणकवली आम्ही कबड्डीच्या मॅचची पण बघू जाणार. माझ्यासोबत आता वेदू आहे. वेदू कंटाळलो, गाडीचं काम करतो माझ्यापासून. चला तर जास्त न बोलता आता आपण कणकवलीत जाऊया. हा, कणकवली जाऊचा आता सिद्धू गानू डोंबिवलीचो बाळाकांचा. अरे हा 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 रुपाकडे पण जाऊया ना. ना आता ह्या देऊया पार्सल. आता मी कणकवली दिला बाबांच्या मठाकडे आणि सिद्धून सांगितलं फोन करून की भक्ती निवासच्या थया. आता फोन करू होते का नक्की खैना जाऊचा काय माहिती, खैना वाटतो का माहिती आहे. <laughs> जा आतमध्ये, नाही का बाहेर घेऊन ये. फोन लावले तर उचलत नाही, वाट काय ना आपण खायला ऐकणार ना. अरे तरी तुका विचारतोय मी, बाबांच्या मठाच्या बाहेर होतास काय?
हयच तर होत.
काय दोन दिवस हास सगळेच आहेत काय?
हा, आज आज क्वार्टर सेमी आणि फायनल आला.
काल किती जिंकलास?
हा, काल एक जिंकला.
एकच. खैना वाटा आता वरती तर तू आता येतं ना घराडे, मग चल लगेच जाऊया.
हो, येत.
वाजले बघ किती.
गाडी आणली का?
हो. अरे का तुमका लय वरती दिला नाही, ढोपरा दुखतले. हे झोपलेत सगळे. हे जिथं हे थांबतंय. आता आतमध्ये कॅमेरा नाही नेत आहे, सगळे झोपलेत आहे ना. जाऊया आपण घरात, आहे ना, जाऊया घरात आपण.
हा,
सगळे उतानी पडले आहेत उघडे.
दोन एक पेटी तरी सांग.
का सगळे लांब सगळे.
आम्ही काय ए हे आम्ही घेऊन जाऊया, पण ते येणार फक्त खाली पेटी येईल.
चल आहे ना, आता मी घरात येतो. परत आमका संध्याकाळी येऊचा कबड्डी का. किती वाजता शिवतो? पाच वाजता ना?
पाच
खय ते
कणकवली आहे तसंच खाली टेंबेवाडी.
हय जवळच स्टँडच्या समोर.
हा, आतमध्ये टेंबे. हरकमची गाडी, हरकमची.
हा, माका नावच म्हणा घेत नाही.
हा, हरकमनी घेतली.
अरकम कधी घेतल्यानी
झाले आता महिनो पण नसतं.
काय?
पाचशे रुपये पाचशे
हो घे लगेच चल.
काय घेऊचा?
काय हो घे, उशीर झालो.
हो ना पप्पा.
हॅलो.
फोडून बघू.
उभी केली आहे माझ्या मोबाईल. दुकाना घेताय हा?
बघा आमचा ताजमहाल. आता मी घरा गेलो, पटपट जेवूया आणि परत जाऊचं आमका कणकवली.
बकपड आकडे ठेव.
अरे एक्स्ट्रा वाढला याला पीस हे, असे पीस वाढत जाऊ नको.
आता काय कर तो रडत आणि परत तो काय कोणाचा
माझा
कोणाची आवडती?
आता परत येतो आमच्यासोबत. हा कबड्डी बघू.
काय ते?
सिद्धू आता मी परत कणकवलीत सोडून येलोय आणि परत घरा गेले हरकुळात. आता मी करंजे तिट्यार असं आहे. अगडे कणकवलीक जाऊ रोड गेलो, सॉरी कनेडी, आणि इकडे नागव्या कणकवली. आणि आता ऋषीची आणि सचिनची वाट बघतोय. येतात वाटतं, नाही घरात येतोय. <laughs> किती उशीर मिळाला? चल माका काय माहिती. मग आम्ही म्हणजे जातलो कसं घराक? ह्यो घरा का कसं जातलो?
घराकडे थांबतले आता तो.
अरे हय वाटेतच चल, दाखव तरी मी जातोय. मंडळी आता संध्याकाळ झाली आहे आणि मी आता कणकवलीक जायत होते कबड्डी बघू. आणि वाटेत जाता आता हय पूजा गावठणवाडीत, तर म्हटलं आता जातायच आहे ना कणकवलीत, तर तीर्थप्रसादाचा लाभ घेऊन जाऊया. चला तर मग. पाया पडलास का डायरेक्ट प्रसाद घेतलास?
मग काय तुला पॅक पडाय बघ.
आता मी जोग नाही तर तुमचा जेवण झाला की सांगा, मागा नेऊ की म्हणता. मी आता जोग बसतोय येळवर.
चला भात घ्या.
बसू का मी? होय काय बस ना एवढ्यात कोण पटकन बसन घे. सांग जाऊचा मोजून वाढतं काय मग?
डाईटवर आहे संतू मामा. हा काय नाही, जावचा कबड्डी बघू. अभि घेऊन जातोय कणकवली.
क्लब मुंबई शहर इच्छाशक्ती पालघर.
म्हणजे आता परत मी कणकवली दिलंय कबड्डीचे मॅच बघू.
फायनल कॉल दिला गेलाय.
मी, प्रदीप आणि अभि.
दोन्ही संघ व्यवस्थापन.
तर आता मॅचेस चालू आहेत.
झालेलो हो सात मैदानात.
गर्दी वाटता.
जर्सी नंबर चौदा रेडर असा रेड मोर्चा.
अभय राणे मित्र मंडळ कबड्डीचा महासंग्राम.
दोन्ही संघ do or direct खेळण्याचा इरादा असतो.
चला जाऊया आतमध्ये.
शेवटच्या काही मिनिटांचो वेळ घेऊन बाकी मॅच मध्ये चढाईपटू रेडर असा रेड मोर्चार.
प्रदीप आणि अभि काय बघता? खेळता काय? हा?
बोनस कोण असतो का बोनस घेण्याचा प्रयत्न होतो.
जा रे
पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली गेली. Time out second half, time out जॉली संघ.
तो आणि दादा नाही.
पाच गुणांची आघाडी जॉली संघाची. टाइमपास करण्याचा प्रयत्न, ऐन मौक्याच्या क्षणी दिलेलो ऑल आउट या मॅच मध्ये टर्निंग पॉइंट ठरतो काय ह्या मात्र बघूचा लागतला. जर्सी नंबर आठ चो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा आणि माघारी परतण्याचा देखील इरादो असतो. रेडर माघारी परतलो.
आता सांगायचा,
काय नाही, तुम्ही इलाच बरं वाटतं मॅच.
आता सांगायचा. अरे ताण आहे मगाचा.
नाही नाही.
आता सेमीफायनलची मॅच आहे, स्वस्तिक मुंबई आणि ज्वाली. मी आधीच जागा अडवलंय.
सेमीफायनलचा पहिला सामना स्वस्तिक मुंबई उपनगर विपक्ष
सेमी फायनलचा पहिला सामना असेल,
सेमीफायनलचा पहिला सामना स्वस्तिक मुंबई उपनगर विपक्ष जॉली स्पोर्ट मुंबई उपनगर.
याची रसिक प्रेमी नोंद घ्यायची.
या सामन्यात देखील होईल कॉम्पिटन्स मध्ये बदल जोडले जाईल. आपल्यासोबत निखिल भरकड मित्र.
एवढ्या पण उंचर बरोबर नाही.
यश पालव, माझा खाली घे आवाज थोडा खाली घे. यश पालव, माईकशी संपर्क साधा ताबडतोब.
संघ एकमेकांच्या प्रतिस्पर्धी संघावर मात करत या सेमीफायनल सामन्यात उभे टाकताना पाहायला मिळत आहेत. उपस्थित सर्व प्रेक्षक आणि खेळाडूंचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. जे जे प्रेक्षक देखील स्पोर्ट च्या माध्यमातून आमच्या सोबत जोडले गेलेत त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. एक हाय व्होल्टेज सामना, दोन तुल्यबळ संघ एकमेकांच्या विरोधात उभे टाकताना पाहायला मिळत आहेत. रेडर माघारी परतलाय, त्यानंतर प्रत्युत्तर दाखल. जर्सी नंबर चौदाचा चढाईपटू रेडर आपल्याला पाहायला मिळतो रेड मोर्चावरती. फुल ऑन स्क्वॉड, सात विरुद्ध एक असा सामना मैदानामध्ये पाहायला मिळेल. पहिला सेमी फायनल सामना, कोणता संघ असेल मेगा फायनल सामन्यात प्रवेश करणारा याची निश्चिती करणारा सामना. पहिल्याच चढाईवर टॅकल सक्सेसफुल झालाय. जर्सी नंबर तीन टॅकल इनिशिएट करतोय आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चावरती अक्षय आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्युत्तर दाखल अक्षय आपल्याला पाहायला मिळतोय रेडर रेड मोर्चावरती. हॅलो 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 हॅलो, एक विरुद्ध एक असा सामना मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी नंबर आठ रेडर आहे रेड मोर्चावरती.
एकच एक एकच मिनिट मित्र. यानंतर
बरोबरी चाललेला सामना आपण पाहता, एक विरुद्ध एक. जर्सी नंबर दोन चा चढाईपटू समोर ब्लॉक करण्याचा प्रयत्न फसलाय. मैदानावरती डॅश पाहायला मिळालाय. जर्सी नंबर सात कमाल करतोय मैदानामध्ये, एका गुणाची कमाई. दोन विरुद्ध एक असा सामना नक्कीच पाहायला मिळतोय मैदानावरती. आणि त्यानंतर जर्सी नंबर तेरा रेडर असेल रेड मोर्चावरती. पाचचा डिफेन्स स्वस्तिक संघाच्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी नंबर तेरा रेडर आहे रेड मोर्चावरती.
यानंतरच्या बादफेरीच्या सामन्यासाठी पहिला पुकार अंकुश स्पोर्ट्स मुंबई शहर, न्यू हिंदवेजा चिपळूण रत्नागिरी.
दोन विरुद्ध एक असा सामना मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी नंबर नऊ चा चढाईपटू रेडर आहे रेड मोर्चावरती. दोन दोनच्या तीनच्या तर मध्येच एक खेळाडू एकटा आपल्याला पाहायला मिळतो. सातचा संच फुल ऑन स्क्वॉड मैदानामध्ये. नक्कीच डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून मैदानावरती. शेवटच्या दहा सेकंदांचा बजर या ठिकाणी वाजतोय. रेडर माघारी परतला, एमटी ची सांगता पाहायला मिळाली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल.
प्रत्युत्तरा दाखल जर्सी नंबर दहाचा चढाईपटू do or die raid आहे. मागच्या सामन्यात कमाल केली होती, एक मल्टी पॉईंट रेड करून मॅच मध्ये कमबॅक केला होता. आपल्या संघाला देखील सेमीफायनल सामन्यात पोहोचवलं होतं याच खेळाडूने. तो खेळाडू जर्सी नंबर दहाचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. रेडर रेड मोर्चावरती समोर ब्लॉक करण्याचा प्रयत्न, टॅकल सक्सेसफुल, टॅकल सक्सेसफुल, दुसरा सक्सेसफुल टॅकल जर्सी नंबर तीन इनिशिएट करतोय आणि गुणसंख्या बरोबरीत दोन विरुद्ध दोन आणि प्रत्युत्तर दाखल अक्षय आपल्याला पाहायला मिळेल. रेडर असेल रेड मोर्चावरती. दोन दोनच्या तीन चेन, सहाचा डिफेन्स मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल जॉली संघाच्या जर्सी नंबर सतरा रेडर आहे रेड मोर्चावरती. नक्कीच डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न असेल. अक्षय देखील चांगल्या प्रकारची कामगिरी अक्षयच्या माध्यमातून कालच्या दिवसात आणि आजच्या मागच्या सामन्यात देखील पाहायला मिळाले. सुरेख रेड, सुरेख रेड, फोर्स पाहिला, बॉडी फोर्स देखील पाहिला रेडर्सच्या माध्यमातून आणि टॅकल या ठिकाणी करण्याचा प्रयत्न फसलाय.
तेवढे आडवे येत राहतो. मस्त गाणं.
तीन विरुद्ध दोन, दोन विरुद्ध तीन असा सामना मैदानामध्ये.
प्रदीप जाता जरा एका टॅबल्यावर बस जरा.
जर्सी नंबर चौदा विक्रम जाधव आपल्याला पाहायला मिळतोय रेडर रेड मोर्चावरती. डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न विक्रमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर मिड लाईन जवळ टाइमपास करण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर रेडर देखील माघारी परतलाय. जर्सी नंबर नऊ चा चढाईपटू रेडर असेल रेड मोर्चावरती. दोन दोनच्या दोन चेन तर मध्येच एक खेळाडू, पाचचा संच, एक कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न फसलाय. नक्कीच पुन्हा एकदा एका गुणाची मैदानावरती चार विरुद्ध दोन, दोन विरुद्ध चार मैदानामध्ये सामना. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर तेरा रेडर असेल रेड मोर्चावरती. फुल ऑन स्क्वॉड सात विरुद्ध एक असा सामना मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून देखील पाहायला मिळेल. बोनस तर ऑन असेल का, बोनस घेण्याचा प्रयत्न होईल, मात्र सावध पवित्रा घेत माघारी परतलाय रेडर. एमटी रेडची सांगता आपल्याला पाहायला मिळाले.
या ठिकाणी सन्मान
जर्सी नंबर तेरा बॅक टू बॅक रेड वरती do or die raid आहे. पॉइंट घेणं रेडरसाठी अनिवार्य असेल. नक्कीच पुन्हा एकदा काय घडेल या रेड वरती हे पाहणं महत्वपूर्ण असेल. पॉइंट घेणं रिस्क घ्यावी लागेल रेडरला. पॉइंट तर पाहायला मिळेल नक्कीच. अँकल होल्ड, जर्सी नंबर सतरा अक्षय टॅकल इनिशिएट करतोय आणि जर्सी नंबर तीन डिफेन्स आलेला सपोर्ट, टॅकल सक्सेसफुल. पहिला टच जर्सी नंबर सतरा. गुणसंख्या पाच विरुद्ध दोन, दोन विरुद्ध पाच असा सामना. तीन गुणांची आघाडी आहे मैदानावरती.
आपली गरज आहे. ललित.
पुन्हा एकदा अक्षय रेडर आहे रेड मोर्चावरती. तीन खेळाडू बाकी आहे. Super tackle on jersey number चौदा, जर्सी नंबर दोन, अजून एक खेळाडू. हे तीन खेळाडू मैदानामध्ये बाकी आहेत. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न फसलाय, डुबकी पाहायला मिळाली आहे अक्षयच्या माध्यमातून. दोन गुणांचा इशारा जर्सी नंबर सात आणि जर्सी नंबर चौदा बेंच वरती. गुणसंख्या सात विरुद्ध दोन, दोन विरुद्ध सात असा सामना.
शेवटचा खेळाडू बाकी आहे. ऑल आउट पासून वाचवलं जाईल का? बोनस नक्कीच सोडून दिला जातोय, मात्र येणारे वेळ सांगेल बोनस गुण मिळेल किंवा नाही. नक्की जर्सी नंबर तेहतीस ला टार्गेट केलंय मैदानामध्ये. पुन्हा एकदा बोनस प्लस टच पॉईंट, दोन गुणाची कमाई. एक यावेळेस कोणती धमाल करण्याचा प्रयत्न असेल हे पाहणं महत्वपूर्ण. शेवटचे दोन खेळाडू बाकी आहेत मैदानावरती. प्रेशर बनवला जातोय कॉर्नरच्या खेळाडूवर, लेफ्ट कॉर्नर वरती समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न देखील. आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक गुण घेऊन माघारी परतलाय. गुणसंख्या आठ विरुद्ध चार, चार विरुद्ध आठ असा सामना. जर्सी नंबर दहा रेडर आहे रेड मोर्चावर. शेवटचा खेळाडू बाकी आहे. मागच्या चढाईवर तर नक्कीच ऑल आउट पासून वाचवलं होतं, यावेळेस देखील वाचवलं जाईल का? मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्सचा सपोर्ट. वन प्लस टू तीन पॉइंट. गुणसंख्या अकरा चार, चार अकरा.
काय ए अभि, सेमी फायनल चार्जिंग ठेवू काय?
फर्स्ट
जिंकतील ना, जातील ना? बंद करू. धावडे धावडे तुका दिसतच नाही खेळताना.
यश पालव माईकशी संपर्क साधा.
फायनल साठी हा धावड्यासाठी तू खेळ खेळताना दिसतच नाही.
यश पालव, यश पालव.
तो भाव कबड्डी बघू गेलो हा.
मी विनंती करतो व्यासपीठावर सन्माननीय अनिल मामा हळदिवे या ठिकाणी उपस्थित आहेत.
खास. आणि कोण येला सोबत? हे दररोजचे नाही, मुंबईतले.
सामना चालूच राहील, परंतु अनिल मामा हळदिवे यांचं मनोगत मात्र आपण या ठिकाणी ऐकणार आहोत, यात कुठलीही शंका नाही.
भाव माझो.
अनिल मामा. त्याचप्रमाणे आमचे लाडके पत्रकार मित्र सन्माननीय रमेश जोगले व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी विनंती करेन सागर राणे आपल्याला, या मंडळाचे सचिव, आपण रमेश जोगले सरांचा या ठिकाणी सन्मान करतोय. आमचे लाडके पत्रकार मित्र, तरुण भारत आवृत्तीचे प्रमुख सन्माननीय रमेशजी जोगले सर कनकनगरीचं नक्कीच अटीतटीची लढत, अटीतटीची लढत ही आमच्या क्रीडा रसिकांना पाहायला मिळेल. प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा सतरा नंबरचा खेळाडू दोन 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 सहाच्या सेटमध्ये खेळताना तर सुंदर असं क्रीडा रसिक, कबड्डीवर प्रेम करणारा आमचा क्रीडा रसिक, कबड्डीचं जाणकार क्रीडा रसिक कनकनगरीचं
पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चार जॉली संघाचो जर्सी नंबर चौदाचो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चावरती माघारी परतण्याचो इरादो असलो रेडरचो.
अभय राणे मित्र मंडळ ए आर एम चषक दोन हजार पंचवीस उपस्थित सर्व रसिक आपले मित्र.
Do or die raid hooter वाजलो. पुन्हा एकदा वड्याची रेड, पंढरपूरची रेड रेड ते का मतलब शेवटच्या पाच मिनिटांचो इशारा येलो.
शेवटची पाच मिनिटांचा खेळ असतो बाकी. थोडीशी झालेली चूक मैदानात. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो आणि त्यानंतर third raid do or die raid. या रेड वरती काय घडतला ह्या मात्र बघूचा लागतला. पॉइंट तर बघू गावतलो मात्र खायच्या बाजूला असतो ह्या मात्र बघूचा लागतला. ऐन मौक्याच्या क्षणी अक्षय वरती पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा, third raid, raider red मोर्चा, जर्सी नंबर तेहतीस का मल्टी पॉइंट रेड बघू गावतली अर्कमच्या माध्यमातून ह्या मात्र बघूचा लागतला.
अर्कम.
वीस एकोणीस, एकोणीस वीस, समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न डॅश मैदानावरती. वीस विरुद्ध वीस असो सामनो. शेवटच्या एका मिनिटाचो अवधी बाकी असतो. वीस एकवीस, एकवीस वीस, शेवटचे साठ सेकंद असले बाकी या मॅच मध्ये. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो आणि त्यानंतर प्रत्युत्तर दाखल. रेडर असतो रेड मोर्चा, जर्सी नंबर चार, रेडर रेड मोर्चावरती काय घडतलंय रेड वरती? महत्वपूर्ण रेड ही रवतलीसा मैदानावरती. पुन्हा एकदा एका गुणाचो इशारो.
ज्या चढाईची गरज होती, ज्या मयूरजी पेडणेकर, ज्या चढाईची गरज होती एकोणीस वर्षाचा अनुभव, ज्या चढाईची गरज होती ती चढाई जॉली संघाकडून पाहायला मिळते.
तिसरा आणि अंतिम पुकार अंकुर स्पोर्ट्स क्लब मुंबई शहर न्यू हिंदुळीच्या चिपळूण. Third and final call. सामन्यासाठी सामना अधिकारी चंद्रकांत नाईक सरपंच.
झाला, हरले.
एक मिनिट डीजे.
पण मग मॅच एकदम भारी चालली, एका पॉइंट साठी हरले फक्त.
सरपंच चंद्रकांत नाईक सिंधुदुर्ग, पंच मनीष साटम मधुसूदन धुरत मुंबई उपनगर.
काय गरज नाही होती पकडून जायची. हे अभि एकतर्फी जिंकणार होते. हो आहे ना उठान.
मंडळी, सेमीफायनलची मॅच एकदम टफ झाली, वीस एकवीस एकवीस वीस अशी, आणि शेवटला ऐन मोक्याक हरली स्वस्तिक. चला तर मग आजचा व्हिडिओ हे स्टॉप करतोय.
वरती गुणसंख्या तेरा विरुद्ध चौदा गुणसंख्या चार तर्फे जर्सी क्रमांक चौदा स्क्रीनवरती.
व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि आता बारा वाजले, त्याच्यानंतर एक सेमीफायनल, नंतर फायनल आहे.